जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि तुम्हा आम्हांचे आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. इथे येऊन बसू द्या ना लोक, ती येडं आहे ती पिसाळ, इथं बी बसू द्या पुढे. आपण पाहत आहोत प्रपंच करत असताना परमार्थ कसा असावा. आपण सगळेजण प्रपंच करतच आहात ना, प्रपंच करताय ना. प्रपंच करत असताना परमार्थ कसा हवा, प्रापंचिक जीवनातून प्रवास करत असताना पारमार्थिक जीवन कसा असावा आपण पाहत आहोत. पाहत असताना आपण ज्या साधू संतांनी आखून दिलेलं सीमारेषा आहे त्यांच्या वाणीतून, त्यांच्या लिखाणातून त्याचा बोध आपण घेत आहोत आणि त्यांच्या अमृतवाणीतून आलेले प्रकट झालेले अनेक ग्रंथाचं आपण पारायणसुद्धा करतो. पारायण करत असताना आपण दानधर्म करतो. दानधर्म करत असताना नामस्मरण करतो. नामस्मरण करत असताना भक्ती पण करतो, कर्मयोग पण सुंदर आणि छान करतो. कर्मयोग सगळ्यात श्रेष्ठ मानला गेला आहे आणि भक्तियोग सुद्धा गीतेमध्ये सांगितलेला आहे.
कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानमार्ग असे तीन मार्ग सांगितले. त्याच्यामध्ये भक्तिमार्ग हा श्रेष्ठ सांगितला आहे. आपण सर्वसामान्य ज्ञानामध्ये कमी असतो, प्रपंचामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही ग्रंथाचं पारायण करायला किंवा इतकं मोठं शिक्षण घ्यायला. म्हणून प्रपंच करत असताना आपण जमेल तशी भक्ती करत राहतो. एक सर्वसामान्य व्यक्तीला जे जे सुचतं, मग ते चुकीचं असो चांगलं असो, आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. पण हे करत असताना फक्त मिश्रीचा डबा आपण विसरत नाही, म्हणून देव आपल्याला पावत नाही. जसं टाळ्या वाजवल्या तसं मिश्री सोडणार का? कसं आहे, श्रावण मास आहे. श्रावण मास हा सगळ्यात पवित्र मास. हिंदू धर्म सनातन संस्कृतीमध्ये श्रावण मासाला अत्यंत महत्त्वाचे मानलं गेलं आहे. या काळामध्ये जिकडे पाहाल तिकडे हिरवळ हिरवीगार सगळं, नऊवारी साडी नेसून डोंगर माथा सगळं, एखादा मध्ये एखादा मोठा दगड असतो आणि ते आदिमाया शक्तीचं कपाळ आणि आपलं असं शरीर सगळं अशा पद्धतीनं दिसतं. आणि सकाळी उठल्यानंतर आपण तेच पाहतो आणि आपल्या डोक्यामध्ये तेच ठेवतो आणि तेच विचार आपण रुजवत असतो. हे श्रावणाचं वैशिष्ट्य. भक्ती करत असताना या श्रावण मासामध्ये अनेक देवदेवतांचं, उपासक दैवतांचं, कुलदैवतांचं, कुलदेवीचं आपण साधना करत असतो. प्रत्येकाचा मार्ग वेगळा वेगळा आहे, पण ठिकाण जायचं एकच आहे. या पद्धतीने आपण साधना करत असतो. पण साधना करत असताना मात्र डोक्यात एकच ठेवतो की शेजाऱ्याची इमारत झाली आपली का नाही, शेजाऱ्याच्या घरामध्ये मोठं असं TV आलेलं आहे, आपल्या घरात का नाही, शेजाऱ्याच्या घरात मोठं असं मिश्रीचा डबा ठेवलं, आमचं बारीक का? एक असं एक मन सांगतं आपल्याला मोठा असावा, पण मोठा असण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते मुळात करत नाही, त्याच्यामुळं आपण मोठं होत नाही. भक्ती कशी पाहिजे, भक्ती कशी असावी? भक्ती करत असताना, नामस्मरण करत असताना, पूजा अर्चा करत असताना, दान करत असताना आपल्या डोक्यात एकच असतो की माझं कधी चांगलं होईल, इतरांचं वाटोळं झालं चालल, पण माझं कसं चांगलं होणार याच्यासाठी आपण भक्ती करतो. देव म्हणतो ह्याचं मन विशाल झाला नाही, ह्याचे विचार विचार विशाल नाहीत, ह्याच्या बुद्धीतलं घाण गेला नाही, ह्याच्या बुद्धीत अजून घाण आहे, मग याला इथंच ठेवूया. जोपर्यंत ह्याच्या डोक्यातलं माझं आणि मी जात नाही तोपर्यंत देव तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही. हे विसरून जातो आपण. श्रवण मासामध्ये ईश्वरी लहरी जी प्रभा आहे, जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, जी ताकद आहे, सगळ्यात जास्त पृथ्वीवर असतो शिवतत्वाचे. प्रत्येक कणामध्ये शिव आहे. प्रत्येक लहरीमध्ये आपले नजर जिथवर जाईल तिथवर शिव शिव शिवच असतो. म्हणून शिव उपासना श्रवण मासामध्ये जास्त प्रमाणात सांगितलेलं आहे. शिवाची साधना करावी, शिव उपासना करावी. पण शिव उपासना करत असताना मनातला भाव प्रकट करण्याला तुम्हाला स्वातंत्र्य आहे, पण काय भाव प्रकट करावा याला मात्र बंधन आहे. कुणीतरी माऊली माझ्याकडे आले, बाबा आम्ही किती वर्ष साधना करतो, किती वर्ष उपासना करतो. बोलता बोलता तिच्या तोंडातलं लाळ गळत होता, तिच्या तोंडातलं लाळ गळत होता, तिची थुंकी माझ्या अंगावर पडली. मी म्हणलं, अगं आजीबाई, तुझ्या एवढं पवित्र कोणी नाहीये, पण तोंडातलं थुंकी मात्र जर चूळ भरून आलीस तर बरं होईल. काय असू शकतं तिच्या तोंडामध्ये? काय असू शकतं? मग मला सांगा, देव कसं उभं राहणार तुमच्या पाठीशी? नाही राहणार. शनी महाराजासारखा दैवत नाही. शनी अमावस्या, आज शनी अमावस्या, शनिवारी येणारी शनी अमावस्या सगळ्यात पवित्र मानला गेला आहे. जे जे वांचिल ते ते होवो भव. तुमच्या वाणीमध्ये जे जे शुद्ध भाषा येईल, अशुद्ध नाही. जे जे शुद्ध भाषा येईल, जगाचं कल्याण होऊ दे, माझ्या भावकीचं कल्याण होऊ दे, माझ्या नातेवाईकाचं कल्याण होऊ दे, उरलं वेळ तर माझं कल्याण कर, नाहीतर करू नको. हे भावना मनामध्ये ठेवलात तर शनी महाराज तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा. आपण हे भाव ठेवत नाही, आपण हे विचार ठेवत नाही. सगळ्यात पवित्र आहे शनी अमावस्या. शनी अमावस्या, शनी महाराज हे अंधाराचे राजे आहेत. अंधार किर्र, जिथं अंधार असतो तिथं शनी महाराज असतो. एकांत, शनी महाराजाला काय आवडतं? एकांत, अंधार. तुमचा दिवस मावळला तो त्यांचा दिवसाचा उदय झाला. काय लोकांची कल्पना आहे, सूर्याच्या साक्षीनं शनीचं दर्शन घेऊ नये. मी नाही सांगत, तो पुराण सांगतात.
त्रिकाल संध्या असतो. संध्याकाळी आपण दिवाबत्ती कशासाठी लावतो? की आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी. आपल्या घरामध्ये काय यावी? लक्ष्मी यावी म्हणून संध्याकाळचं दिवाबत्ती लावतो. याचा अर्थ जिथे शनी आहे ना तिथं लक्ष्मी आहे. संध्याकाळी दिवाबत्ती करतो म्हणजे तुम्ही धर्म करताय. धर्माचा अधिष्ठान शनी महाराज आहे, धर्माचा स्वामी शनी महाराज आहे. तुमच्या मनातला भाव शुद्ध असेल, तुमचा हेतू साध्य करण्यासाठी मनातले तुमची क्रिया जी आहे, जी इंद्रियाची क्रिया होतात, तो मनातला चंचलपणा जातो तेव्हा शनी महाराज तुमच्याबरोबर येतो आणि शनी महाराजाच्या पाठोपाठ लक्ष्मी येत असते आणि आपल्या घरामध्ये विसावत असते. दादानो, मिसरी लावून मिसावत नाही. मिसरी लावल्यानंतर शनी महाराज येतो. मग शनी नाही आला तर लक्ष्मी कशी येणार? लक्ष्मी येऊ शकेल? येईल का? मग आजपासून काय करणार तुम्ही? मिसरी लावणार जास्त नाही ना? वर हात करून सांगा, मिसरी लावणार? अरे तीन चारच हात. एकदा शनी महाराज आणि लक्ष्मी या दोघांचा वाद झाला. शनी महाराज आणि लक्ष्मीचा दोघांचा वाद झाला. तो वाद असा विकोपाला गेला की श्रेष्ठ कोण? लक्ष्मी म्हणायला लागली की माझ्याशिवाय सृष्टी चालू शकत नाही, माझ्याशिवाय सृष्टी चालू शकत नाही, श्वास सुद्धा घेऊ शकत नाही, एवढं सामर्थ्य माझ्यात आहे. तेव्हा शनी महाराज सांगितले, लक्ष्मी माता तुम्ही येताय पण निरोगी येत नाही, रोगी येत आहे. तुम्ही निरोगी येत नाही, तुम्ही रोगी येत आहे. आणि येता येता लक्ष्मी येते, रोग ठेवते आणि लक्ष्मी निघून जाते, तर कायम स्वरूपी रोग आपल्या माथ्यावर राहतो. लक्षात ठेवा. जिथे शनी आहे, शनी धर्माचा अधिष्ठानाचा स्वामी आहे आणि शनी महाराज तुमचं शुद्ध करून जातात. शनी महाराज कर्माचे कारक आहेत, सुप्रीम कोर्टाचे हायकमांड जज आहेत. ते देवाधिदेव महादेवाला नाही सोडलं, पण तुम्हा आम्हाला काय सोडणार आहे? काय नाही सोडणार. म्हणून शनी महाराज अगोदर कर्म शुद्ध करतात आणि कर्मशुद्ध तुमची बुद्धी, तुमचा विवेक जागा करतात आणि विवेक जागा केल्यानंतर जिथे विवेक आहे तिथे लक्ष्मी आहे.
जिथं विवेक आहे जिथं तिथं लक्ष्मी आहे. कारण लक्ष्मीचा वापर कसं करावा, जर तुम्हाला तुमच्या बुद्धीत नसेल, तुम्हाला तो विवेक नसेल, तर लक्ष्मी येऊन उपयोग आहे का? नाही, अजिबात नाही. एखाद्याला अनपेक्षित पैसा मिळाला तर काय होईल? अगदी टोपल्यागत हा एखादा मोबाईल आणल, पोरग पाय खरडून मरल, म्हणल बुलेट घेऊन दे. त्या पैशाचा विनियोग कसं करायचं हे फक्त शनी महाराज शिकवत असतात. म्हणून शनी आपल्याला कधीही अडचणीत आणणार नाहीत, आणले नाहीत, पुढेही आणणार नाहीत. माझा शनी महाराज लक्षात ठेवा, कधीही आणणार नाहीत. तेव्हा दोघांचा वाद विकोपाला गेला, इतका विकोपाला गेला की त्यांनी निर्णय घेतला, श्रेष्ठ कोण, लक्ष्मी का शनी महाराज? शनी महाराज म्हणायला लागले मी कर्मशुद्ध करतो, लक्ष्मी म्हणायला लागले मी श्वास थांबवू शकतो लोकांचं. हे दोघांचं विकोपाला गेल्यानंतर शनी महाराज आणि लक्ष्मी माता हे ब्रह्मदेवाकडे गेले, ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्याच्याकडे गेले. ब्रह्मदेवापुढे विषय मांडला. ब्रह्मदेव म्हणायला लागले, जर मी शनी जर प्रथम नाहीये, तो मानकरी नाहीये असं जे म्हणलो तर शनी माझ्या मागे लागलो तर काय करू? ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्याला सुद्धा भीती शनीची. आणि लक्ष्मी श्रेष्ठ नाही असं जर मी म्हणलो तर विष्णुदेव माझ्यावर रुष्ट होतील आणि लक्ष्मी सुद्धा रुष्ट होईल. मग निर्णय काय घ्यावा हे ब्रह्मदेवालाही कळलं नाही. ब्रह्मदेवाला कळलं का? ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्यालाही कळलं नाही श्रेष्ठ कोण. शनिदेव म्हणायला लागले मी श्रेष्ठ, लक्ष्मी म्हणायला लागली मी श्रेष्ठ. तेव्हा ब्रह्मदेवाने दोघांनाही सांगितलं की माझा मानसपुत्र नारायण आहे, नारद आहे, माझा मानसपुत्र नारद मुनी आहे, त्या नारद मुनीकडे तुम्ही जा आणि तो तुम्हाला निर्णय देईल. हे दोघंही आले आणि नारद मुनीला म्हणाले की आमच्यात श्रेष्ठ कोण? तेव्हा नारद मुनी विचार करायला लागले, जर मी शनी महाराज श्रेष्ठ म्हणला तर लक्ष्मी रुष्ट होणार आणि शाप देणार, आणि लक्ष्मी श्रेष्ठ म्हणला की शनी माझं तुंतुन बंद केलं तर काय करू? हो, शनी महाराज तुंतुन बंद करू शकतो. कोण श्रेष्ठ कसं ठरवायचा? या गोंधळामध्ये नारद मुनींनी सांगितले, कला त्यांच्याकडे सुचली, त्यांच्याकडे सरस्वती आहे, त्यांच्याकडे सरस्वती असल्यामुळं त्यांना सुचलं. आणि नारद मुनी म्हणाले, दोघंही थांबल्या ठिकाणी थांबलात, एक 10 पावलं दोघंही पुढे जा.
कुणाला सांगितलं त्यांनी? शनी महाराजांनी लक्ष्मी मातेला सांगितलं, नारद मुनींनी सांगितलं की 10 पावलं तुम्ही पुढे जा. गेले. त्यांना परत सांगितलं की 10 पावलं तुम्ही माघार या. काय सांगितलं त्यांनी? 10 पावलं जसे पुढे गेला तसं माघार या. माघार आल्यानंतर शनी महाराजांना आणि माता लक्ष्मीला नारद मुनी परत म्हणाले की परत 10 पावलं पुढे जा. परत 10 पावलं पुढे गेले. परत सांगितले की तुम्ही माघार या. ते दोघंही चिडले. दोघे म्हणायला लागले, तुम्ही आमची अशी लहान बालकासारखं तुम्ही आमची परीक्षा घेताय. नारद मुनी म्हणाले, तुमची परीक्षा नाही घेत मी, तुमची जे ज्येष्ठत्व आहे हे मला सिद्ध करायचं आहे. मग कसं सिद्ध करणार? मी म्हणाल तसं तुम्ही ऐकला तर मी सिद्ध करू शकतो. मग परत त्यांनी 10 पावलं पुढे जायला सांगितलं. 10 पावलं पुढे जाताना लक्ष्मीला म्हणाले, तुमच्यातला खिशातला जर पैसा निघून चालला तर दुःखी होता का सुखी होताय? तुमच्या खिशातले 10 रुपये जर बाहेर चालले तर तुम्ही दुःखी होणार आहे का सुखी होणार आहे? दुःखी होणार आहे ना. आणि शनी महाराज जर तुमच्या जीवनातनं साडेसतीतनं निघून चालले तर सुखी होणार आहे का दुःखी होणार आहे? जोरात आवाज. सुखी होणार आहे ना. मग श्रेष्ठ कोण? श्रेष्ठ कोण? मला वर हात करून सांगा, सगळ्यांनी सांगा. शनी महाराज श्रेष्ठ आहेत, लक्षात ठेवा. लक्ष्मीपेक्षा श्रेष्ठ माझे शनिदेव आहेत, लक्षात ठेवा. जोपर्यंत तुमचं कर्म शुद्ध होत नाही, तुमचं कर्म शुद्ध करण्यासाठी शनी महाराज साडेसतीच्या रूपाने आलेले असतात. शनी महाराज साडेसतीच्या रूपाने, दशेच्या रूपाने, महादशेच्या रूपाने, पनोतीच्या रूपाने शनी महाराज तुमच्या ग्रहामध्ये बसतात, शुभ ठिकाणी बसलेले असतात. बसत असताना तुमची झोळी फाटकी असते, तुमचं मन स्वच्छ नसतो, तुमचा भाव स्वच्छ नसतो, तुमची साधना स्वच्छ नसते. याच्यासाठी तिने सुई दोरा घेतात आणि शिवण्याचा प्रयत्न करतात. तुमची फाटकी झोळी त्याला द्यायचं आहे. जर द्यायचं असेल तर तुमची फाटकी फाटकी असेल झोळी, तर त्या फाटक्या झोळीमध्ये शनी महाराज देऊ शकतो का? देऊ शकतो का? म्हणून शनी महाराज तुमचं छाटणी करत असतात. झाडावरचे बांडगुळ आपण छाटतो ना, झाडावरचे बांडगुळ आपण छाटून टाकतो का नाही? मग तुमच्या विचाराला जे पुढे पुढे आलेले असतात ना, ते छाटण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला वाटतो शनी महाराज त्रास देतात, अजिबात शनी महाराज त्रास देत नाही, तुम्हाला घडवण्यासाठी येत असतात. शनी महाराज तुमचे कर्माचे कारक आहेत, तुमची झोळी शिवतात आणि झोळी पहिल्या अडीचकीमध्ये मजबूत करतात.
पहिल्या अडीचकीमध्ये मजबूत करतात. जर मजबूत करून घेण्याची तुमची मानसिकता नसेल तर दुसऱ्या अडीचकीमध्ये ते मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. मोठा हातोडा घेतात, जास्त त्रास देतात. जर तुम्ही धर्मापासून लांब गेलात की तुम्हाला फटके पडलेच. धर्मापासून लांब गेलेल्या माणसाला सर्वात जास्त फटके बसतात. तो आपला धर्म म्हणजे कोण? आपला धर्म म्हणजे आपले माता पिता, आपला धर्म म्हणजे आपली भावकी, आपला धर्म म्हणजे आपला धर्म. धर्माच्या बाहेर जर फेकला गेलात तर शनी महाराज तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं घडवून ते समाजामध्ये, प्रवाहामध्ये, कुटुंबामध्ये, आपल्या मातेपित्याच्या चरणावर तो घेऊन येत असतो. म्हणून शनी महाराज कधीही कोणालाही त्रास देत नाही, तो घडवत असतो. घडवून घ्यायचा असेल तर शनी महाराजाची साधना कायमस्वरूपी करावी, कायमस्वरूपी करावी. सगळ्यात पवित्र शनी अमावस्या. शनी अमावस्याचा अर्थ असा आहे, शनी अंधाराचा राजा आहे. मी पहिल्यांदा सांगितलं, तो एकांतात शनी महाराज असतो, निर्जर ठिकाणी शनी महाराज असतो. निर्जर, कुठेही ज्यांचा वास नाही, लवलेश नाही, अशा ठिकाणी शनी महाराज निवास करतात. त्यांना एकांत आवडतो. आणि अमावस्या आणि शनी महाराजाचं कनेक्शन असं आहे की शनी महाराज हे रात्रीचे राजे आहेत, पश्चिम दिशाचे राजे आहेत. त्यांना अंधार आवडतो. मग आपल्या जीवनामध्ये अंधार पडल्यानंतर ते तुम्हाला प्रकाश देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून माझ्या प्रवचनाच्या अगोदर माझं एक वाक्य असतो की अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे माझे दैवत शनिदेव. लक्षात ठेवा, माझे देव शनिदेव अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जात असतात. हे घेऊन जाणारे हे शनिदेव आहेत. त्यांना काय आवडत नाही, तुमचा पैसा अडका आवडत नाही, तुमचे सर्व अवगुण त्याला दान द्या. काय दान द्या? तुमच्याकडे असलेले सर्व अवगुण त्याला दान द्या. तुम्ही म्हणता कलियुग आहे, कलियुगामध्ये हे चालतंय का महाराज? तुमचं प्रवचन ऐकून आमचं प्रपंच वाटोळ करून घ्यायचं का, असं तुमच्या डोक्यात असेल. पण शेवटी धर्म टिकणार आहे, बरोबर काय येणार नाही, लक्षात ठेवा. फक्त तुमचं कर्म, दुसरं काही येणार नाही. तुमचं कर्म शुद्ध आहे का अशुद्ध ह्याचा हिशेब मात्र ईश्वर करतो. म्हणून अमावस्याला जे सूर्याचे किरण असतात, सूर्याचे एकूण भविष्य पुराणामध्ये सांगितलेलं आहे की 1000 किरण आहेत. आपण सूर्याचं किरण एवढंच आपल्याला माहीत असतो, ह्याच्या पलीकडे माहीत आहे का आपल्याला? ह्याच्या पलीकडे माहीत आहे का? नाही, अजिबात नाही. 1024 तासामध्ये 24 तासामध्ये 1000 किरण आपल्यावर येत असतात आणि अमावस्याला येणारी किरण हे विशेष म्हणजे सर्व किरणाची राजा आहे, सर्व किरणाची राणी आहे, सर्व किरणाची महाकिरण आहे. आणि त्या दिवशी साधना केलात तर तो शनी महाराजापर्यंत पोहोचण्याचं काम आमा नावाचं किरण करत असतो. म्हणून अमावस्याला आपण साधना जास्तीत जास्त प्रमाणात करावा, याच्यासाठी की सूर्योदयाच्या पूर्वी आपण उठावं. पूर्वीचे लोक पहा, संध्याकाळी 7-7:30ला भोजन व्हायचं, संध्याकाळी 7:30ला भोजन व्हायचं, 8-8:30ला ते विसाव्याला जायचे आणि झोपायचे आणि पहाटे 3:30ला उठायचे. 3:30ला उठण्याचा पाठीमागचा हेतू असा आहे की आपली बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतर जेव्हा 3:30ला उठतो, सगळं बाकीचं उरकतो, त्यावेळेस आपलं मन स्वच्छ असतं, मनातला भाव स्वच्छ असतो. त्यावेळेस ते साधना करायचे, त्यावेळेस ते पूजा अर्चा करायचे, त्यावेळेस कर्म शुद्ध करायचे. त्यावेळेस जात्यावर दळण दळत असताना घरातली माऊली सुद्धा एक ओवी म्हणायची. अरे आपण आत्ताच उठतो 3:30-4 वाजता दुपारच्या आणि रात्री झोपतो कधी हे तपास नाही. मग तुम्ही काय धर्म करताय? म्हणून योगायोगाने शनी महाराजाच्या कृपा आशीर्वादाने तुम्हा सगळ्यांना सांगतो, शनीची उपासना सगळ्यात पवित्र का मानली गेली आहे? अमावस्येची उपासना विशेषतः मानण्याचं कारण सुद्धा मी सांगितलं. आमा नावाचे किरण हे तुम्हाला प्रभा देत असते, तुम्हाला ऊर्जा देत असते, तुम्हाला ताकद देत असते आणि तुम्हाला स्वच्छ आणि पवित्र करत असते. फक्त फक्त अमावस्याच्या दिवशी साधना हे सिद्ध होऊ शकते, सगळ्यात सिद्ध होते. म्हणून आपण चातुर्मासाच्या काळातील सगळ्यात पवित्र असा मास श्रवण मास, या श्रवण मासातील सगळ्यात पवित्र असा आजचा दिवस आहे. आज आपण संकल्प करायचा आहे, आज आपण संकल्प करायचा आहे. काय संकल्प करायचा आहे? आजपासून मिश्री, आजपासून मिश्री, आजपासून दारू, आजपासून सिगरेट. अरे बंद म्हणू नका, शनीच्या दारात बंद म्हणताय, नंतर तुम्ही बंद नाही केला तर शनी महाराजाची बंद करण्याची पद्धत माहित आहे ना तुम्हाला? शनी महाराज वेगळ्या मार्गाने बंद करतील, तुम्ही मनोभावे बंद करा. शनी महाराजांना जाता येत नसेल तर शनी महाराज कुठे आहेत? अरे तुमच्या आईवडिलांच्या रूपाने शनी महाराज आहेत. शनी महाराज मंद मंद चालतात, ते एका पायाने व्यंग आहेत, दमदमाने जात असतात. म्हणून सगळ्यात जास्त काळ शनी महाराज तुमच्या जीवनामध्ये असतात. तसे मंद मंद चालणारे आपल्या कुटुंबामध्ये आपले आई वडील आहेत, आपले आई वडील आहेत आपल्या कुटुंबामध्ये. त्यांची सेवा धर्माची सेवा, धर्माची सेवा तो शनीची सेवा. बाहेर जायची गरज आहे का तुम्हाला?
अजिबात नाही. म्हणून सगळ्यात पवित्र असा मास श्रवणातला हा शनी अमावस्याचा मास आहे. शनी महाराज कधीही तुम्हाला लाचारी स्वीकारायला लावत नाही. शनी महाराज कधीही लाचारी स्वीकारायला लावत नाही. शनी महाराज कधीही स्वाभिमान विकायला सांगत नाही, कधीही सांगत नाही. शनी महाराज कधीही सत्याची कास सोडा असं सांगत नाही. हिंमत असेल तर स्वाभिमान कधी विकू नका, लाचारी कधी स्वीकारू नका आणि सत्याची कास कधी सोडू नका. हे शनी महाराजाचे तत्व आहेत, लक्षात ठेवा. हे सगळ्यात पवित्र तत्व आहे. म्हणून आपण शनी महाराजांच्या ह्या कार्यक्रमाबरोबर इतर सुद्धा कार्यक्रम आपण इथं ॲक्टिव्हिटीज राबवत असतो. वर्षभर माझ्याकडे कार्यक्रम असतात. शनी जयंतीचा कार्यक्रम असेल, श्रावण मासातील असेल, विशेष कार्यक्रम असतील, गुरुपौर्णिमा असेल किंवा पाडव्याचा दिवस असेल, विशेष कार्यक्रम आपण एकही सोडत नाही. जोपर्यंत माझ्या या देहामध्ये श्वास आहे तोपर्यंत मी करत राहणार आहे. आणि माझ्या तुम्ही पायिक आहात, तुम्ही सुद्धा ते शिकलं पाहिजे. प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. प्रत्येक क्षण मी कधीही पंचांग बघत नाही, माझं भविष्यावर विश्वास नाही, मी माझ्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतो. मी माझं कर्म शुद्ध करायचं असेल तर माझं कर्तृत्व शुद्ध करतो. माझं कर्तृत्व शुद्ध केला की आपोआप ग्रहमान बदलत असतात. अरे पंचांग बदलणारे, भविष्य बदलणारे दैवत साधू संत होऊन गेलेत. तुम्ही शुद्ध कर्म करा. शुद्ध कर्म केला की तुमचे ग्रहमान सुद्धा बदले जातील. त्या कुंडलीमध्ये असलेले सर्व ग्रहमान बदलून जातील. एवढं सामर्थ्य तुमच्या कर्मामध्ये आहे. म्हणून आपण हे जे आता कार्यक्रम घेतला होम मिनिस्टरचा, आता त्यांच्यामध्ये ज्यांना कुणाला काय नंबर मिळाले असतील, कुणाला पैठणी मिळाले असतील, ज्यांना काय आशीर्वादाच्या रूपाने मिळालं असेल. मागे तर मी शनी जयंतीला गोदरेज कपाट सोनं वाटप केलं. ह्या शनी जयंतीला सुद्धा मी 1-1 ग्राम सोनं दिलं महिलांना, दिलं का नाही? साड्या वाटप केल्या, दिलं का नाही? हे मी नाही दिलं, हे शनी महाराजांचा आशीर्वाद आहे. म्हणून तुम्ही पवित्र आहात. आपण देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हण आहे, अवघे सुपंथ. म्हणून आमचे आता सादर केलेले आमचे किशोर धुमाळ, तो खूप अभिनय करतो, खूप सुंदर मुलगा आहे. माझ्याकडे 15 वर्षापासून सेवा चालू आहे त्या मुलाची, गेले अनेक वर्षापासून सेवा आहे. त्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना ते कार्यक्रम केलेला आहे, ज्यांचं ज्यांचं त्यांना बक्षीस मिळालेलं आहे, त्यांनी पटकन व्यासपीठावर यावं आणि पटकन आमच्या.